विद्यार्थी मित्रांनो, एक नवीन जाहिरात आलेली आहे. ग्रुप डी वर्ग 4ची जाहिरात आहे, शासकीय महाविद्यालय व रुग्णालय छत्रपती संभाजीनगरची. माझ्या प्रत्येक व्हिडिओत मी सांगतोय की 2025 हे परीक्षांचं वर्ष आहे, कारण या 2025 वर्षामध्ये अनेक विभागाच्या जाहिराती येणार आहेत. त्यामध्ये आपल्याला सरकारी नोकरीची सुवर्णसंधी असणार आहे. आता ही जी आज जाहिरात आलेली आहे यामध्ये शासकीय महाविद्यालय यामध्ये 57 पदं आहेत आणि शासकीय महाविद्यालय व रुग्णालय छत्रपती संभाजीनगर यामध्ये 300 पदं आहेत. पदं ही सगळी ग्रुप डीची आहे. त्यामध्ये चतुर्थ श्रेणी कर्मचारी आहेत, आया, माळी, प्रयोगशाळा परिचर आहे, दाया, बॉयलर चालक आहे, पानक्या, ड्रेसर, माळी आणि नाभिक अशी ही सगळी पदांची नावं आहेत. एकूण 357 पदं आहेत. www.gmcaurangabad.com या वेबसाईटवरती ही जाहिरात तुम्हाला बघायला मिळेल आणि याच वेबसाईटला आपल्याला 5 जूनपासून ते 24 जूनपर्यंत फॉर्म भरायचा आहे. ओपन कॅटेगरीला फॉर्म भरायला 1000 रुपये आणि ओपन सोडून बाकी सगळ्यांना 900 रुपये लागणार आहेत. डिटेल जाहिरात या वेबसाईटला काही वेळामध्ये येईल. आता फक्त संक्षिप्त स्वरूपात पेपरमध्ये ही जाहिरात आलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, वर्ग 4ची ही पदं आहेत. अर्थात यामध्ये 10वी 12वीचे विद्यार्थी पात्र असणार आहेत. तेव्हा खूप चांगली सरकारी नोकरीची संधी आहे छत्रपती संभाजीनगरमध्ये. जोरदार तयारी करा. पुढच्या 2 ते 3 महिन्यामध्ये ही परीक्षा होईल. तेव्हा सरळ सेवेतून सरकारी नोकरी प्राप्त करण्याची खूप चांगली संधी आहे. या परीक्षेमध्ये तुम्हाला खूप चांगलं गायडन्स व्हावं, तुम्हाला कमी दिवसामध्ये तुमचा चांगला अभ्यास व्हावा यासाठी Ignite Academyच्या माध्यमातून तुम्हाला सरळ सेवेची एक रेकॉर्डेड बॅच उपलब्ध करून देण्यात येत आहे. या बॅचमध्ये संपूर्ण सिलेबस Ignite Academyच्या तज्ज्ञ शिक्षकांनी शिकवलेला आहे. PDF स्वरूपात नोट्स आहे, टेस्ट सिरीज आहे. एक वर्षापर्यंत किती वेळा तुम्हाला ही बॅच पाहता येईल. सर्वच सरळ सेवांसाठी ही बॅच तुम्हाला फायद्याची ठरणार आहे. तेव्हा Ignite Academyचे ॲप्लिकेशन डाउनलोड करा आणि ही बॅच जॉईन करा. अधिक माहितीसाठी Ignite Academyचं आपलं YouTube channel subscribe करा.